हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाचे पदार्थ बनवूया. महाशिवरात्री येते ना, नेहमीची खिचडी, नेहमीचं भगर, अमकं तमकं करून कंटाळा येतो. आपण आता उपवासाचा आज वेगळे जरा दोन पदार्थ दाखवणार आहे मी तुम्हाला शिवरात्रीनिमित्त. दाखवते तुम्हाला. हे बघा, ही भगर आहे, 125 मिलीग्राम आहे. हे बघा, तुमच्याकडे जर मेजर कप नसतील तर तुम्ही वाटीने घेऊ शकता. एक वाटी समजा भगर घेतली तर एक अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा. हा मी घेतला आहे बघा, 80 मिलीग्राम साबुदाणा आहे. ही भगर आणि हा साबुदाणा मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा, मिक्सरमधून बारीक करून घेतलं, जसं आपला रवा असतो ना तसं बारीक करून घेतलं आहे भगर आणि साबुदाणा. आता ह्यात मी मीठ आणि मिरची घालणार आहे, पण त्याआधी आपल्याला एक निदान 15-20 मिनिटं भिजत घालायचे. मी भिजत घालते. थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून ठेवायचे आणि मग मी मीठ मिरची वाटून टाकते त्यात. आपण उपवासच करतोय त्याच्यामुळे दुसरं काही घालायचं नाही. हे बघा, सध्या असंच ठेवते, नंतर आपण पाणी लागलं तर घालू. हे आता मी 15 मिनिटं झाकून ठेवते भिजायला, तोपर्यंत मीठ मिरची वाटून घेते मी. हे बघा, हे ठेवून देते असं झाकून थोडा वेळ. 15 मिनटं बघा भिजू दिलं ह्याला मी. हे पीठ छान भिजलं आहे, हलवून बघते चांगलं आणि त्यात मीठ मिरची घालते. हे बघा, एक 4 मिरच्या मी आणि मीठ घातलं ह्यात आणि थोडं जिरं घालणार आहे मी. जिरं घालते उपवासाला, तुम्ही घालत नसाल तर नका घालू. हे बघा, एक पाव चमचा जिरं घातलं. आता हे परत हलवून घेते चांगलं मी. पाणी घालावं लागणार आहे कारण ते भिजलं ना.
हे बघा, साधारण असं बॅटर करायचं. इकडे मी पाणी ठेवले, पाणी उकळायला दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पाणी ठेवले. ह्या कुकरच्या डब्याला मी तेल लावून घेते. आणि आता इनो घालणार आहे मी. इनो शेवटी घालायचा, अगदी पटकन इनो घालून म्हणजे मग ते शिजायला ठेवायला लागतं. हे बघा, हे इनोचं एक पाकिट घालते मी त्यात आणि थोडंसं पाणी घालायचं त्यात, म्हणजे तो इनो ॲक्टिव्ह होतो त्यात. आणि पटकन हलवून त्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाणीसुद्धा आधीच उकळायला ठेवायचं, वेळ न घालवता पटकन ह्यात घालून घ्यायचं ते त्या कुकरच्या भांड्यामध्ये. त्या भांड्यामध्ये ठेवते, जे पाणी उकळले ना त्याच्यामध्ये. झाकण ठेवते मी. आता हे 20-25 मिनिटं जरा मीडियम गॅसवर जसं आपण ढोकळा आपला बनवतो तसं हे वाफवू द्यायचं. तुमच्या लक्षात आलं असेल आपण उपवासाचा ढोकळा बनवतो. आता हे मी वाफवू देते 20-25 मिनिटं. थोडासा गॅस मीडियम ठेवला आहे. इकडे आपला खमण ढोकळा शिजतोय, तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ दाखवते मी तुम्हाला उपवासाचा काय करते ती. हे बघा, इकडे हा भिजलेला साबुदाणा घेतला आहे मी, 125 ग्रॅम आहे. ही पपई आहे, बारीक चिरून घेतली. हे सफरचंद चिरून घेतले आणि हे द्राक्षे पण मी चिरून घेतलेत, कारण ही बघा ही अशी मोठी मोठी होती ना, म्हणून मी ती बारीक चिरून घेतली. तुम्हाला जी कोणती आवडतील फळं जी चालतील ती सगळी तुम्ही घेऊ शकता. मला शुगर फ्री करायचं आहे हे, म्हणून मी ही फक्त ही 3 फळं घेतली आहेत. तुम्हाला जी एवढी आवडतील तेवढी फळं तुम्ही घेऊ शकता. हा साबुदाणा घेतला आहे. चला तर करायला घेऊ आपण. कढईमध्ये पाणी टाकते बघा मी, अर्धा ग्लास पाणी टाकले. पाणी उकळत आलं तर साबुदाणा घालते त्यात मी. शिजू देऊ चांगला साबुदाणा.
जशी आपण साबुदाण्याची खीर करतो तसा शिजू द्यायचा चांगला. शिजलाय साबुदाणा. आता गार होऊ देऊ आपण. गार व्हायला पाहिजे ना, गार होऊ देऊ. गार झालं आहे. आता मी या बाउलमध्ये काढून घेते. साबुदाणा ह्यात काढून घेतला. आता आपण यात दूध घालू. तुम्ही साबुदाणा दुधात पण शिजवू शकता, पण कधी कधी दूध फाटायची भीती वाटते, म्हणून मी आधी शिजवून घेतला साबुदाणा. आता मी ह्यात ही फळं घालते, सफरचंद, पपई आणि द्राक्ष. ही टुटी फ्रुटी आहे बघा, हे आपण सगळं उपवासाचं करतो. ही टुटी फ्रुटी पपईची मी घरी बनवलेली, याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता. ही टुटी फ्रुटी आणि हे काळे मनुके ते पण मी चिरून घेतले, मोठे मोठे होते ते बारीक करून घेतले जरा. आणि ही मिल्क पावडर आहे, ही वेलची पावडर आहे आणि कस्टर्ड पावडर घालणार आहे मी. हे बघा, ही कस्टर्ड पावडर घातली, थोडीशी घालते अजून. हे बघा, हे असं चांगलं हलवून घ्यायचं. लक्षात घ्या, आता आपण अजिबात साखर घातलेली नाही आहे, उपवासाचं करतोय आणि शुगर फ्री. आता हे एक चांगलं 10-15 मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवू, तोपर्यंत आपला तिकडे ढोकळा झाला आहे का बघूया. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते. 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवते मी, तोपर्यंत आपला ढोकळा शिजला आहे का बघूया.
हे बघा, ढोकळा पण शिजला आहे छान, पण हा थोडा वेळ थंड होऊ द्यायला पाहिजे. ह्याला पण थंड होऊ देते तोपर्यंत आपला उपवासाचा फालुदा तो पण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. मग दोन्ही दाखवते तुम्हाला. याला पण थंड होऊ देते, मग आपण कापूया. चला, आता आपला ढोकळा पूर्ण गार झाला, कापून बघूया आपण आता. आपण नॉर्मल ढोकळा केला तर त्याला फोडणी घालतो, पण हा उपवासाच आहे त्याच्यामुळे मी याला फोडणी नाही घालणार आहे. मस्त असा आपला खमण ढोकळा तयार उपवासाचा. कापून बघते मी. एका बाजूला झाला. एक पीस काढून बघते मी. हे बघ, छान निघतंय. आता मी तो फालुदा फ्रीजमधून काढून बघते. हा बघा, हा आपला फालुदा फ्रीजमध्ये गार करायला ठेवला होता. काय मस्त रंग आलाय बघा, दाखवते तुम्हाला. त्याला तुम्ही उपवासाचा फालुदा म्हणा किंवा फ्रूट सॅलड म्हणा, उपवासाचा आपण पूर्ण शुगर फ्री केलेला आहे. अजून जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, खायच्या वेळेला काढून घ्यायचा. कसा वाटला तुम्हाला आपला आजचा उपवासाचा खमण ढोकळा आणि उपवासाचा फालुदा? येत्या महाशिवरात्रीला करायला काहीच हरकत नाही. कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.